बँकेच्या रांगेत घुसणाऱ्या काही जणांवरती पोलिसांना भिवंडीमध्ये lathi charge करावा लागला. अशा प्रकारे लाठीमार करण्याची ही दुसरी घटना असावी. सुहास रेळेकर आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. सुहास, यापूर्वी एसबीआयच्या तिथे लाठीमार झालेला होता आणि आता पुन्हा ही कोणती बँक आहे?
नम्रता, ही दोन दिवसापूर्वीच एसबीआय बँकेच्या बाहेर देखील असाच हुल्लडबाज तरुणांनी आपला नंबर लागत नाही म्हणून जे व्यवस्थित लाईन लावत होते अशा लोकांना धक्काबुक्की करत आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म
तसाच आज आज दुपारी सव्वा चार ते साडेचारच्या दरम्यान म्हणजे बँक बंद व्हायच्या वेळेला पंजाब नॅशनल बँक जी आहे भिवंडी रोडवरती, भिवंडी कल्याण रोडवरती, त्या ठिकाणी देखील लोक सकाळपासून लाईन लावून उभे होते. तो टोकन प्रमाणे लोकांना पैसे मिळत होते, परंतु काही हुल्लडबाज तरुणांना आपल्यामध्ये आपल्याला देखील पैसे मिळावेत म्हणून त्यांनी चांगले लाईन लागलेले असताना त्यांनी अचानक हल्लाबोल केला आणि त्या आतमध्ये घुसले आणि लोकांना धक्काबुक्की करायला सुरुवात केली.
हम्म बर
त्यामुळे प्रसंगाचा साधत पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी lathi charge करून या हुल्लडबाज लोकांना बाहेर हकलण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. नम्रता.
सुहास, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे लोकांनी कृपया शांतता बाळगावी, कारण प्रत्येकालाच आपले पैसे या ठिकाणी जुन्या नोटा आहेत त्या बदलून घ्यायच्यात.